नेपाळला जायची संधी मिळाली. तर कुमारी देवी हे एक कॉन्सेप्ट होतं, लहान मुलीला ते देवी बनवतात.
बरोबर, हां.
आणि आम्ही हॉटेलमध्ये बसल्यानंतर ती जी मुलगी होती ती आम्हाला रडत येऊन सांगत होती की तुम्ही मुंबईवरून आलात का, मला पण ॲक्टर व्हायचं होतं, पण या लोकांनी फोर्सफुली आम्हाला देवी बनवलं.
हो, हो, हो. अच्छा. हं.
आणि 18 वर्षापर्यंत माझं शिक्षण, दवाखाना जे काय असेल ते घरातच, जमिनीवरती पाय टेकवणार नाही.
बरोबर, हां.
आणि 18 वर्षानंतर ती बाहेर जाणार, पण लग्न वगैरे करणार नाही किंवा नेपाळच्या बाहेर जाणार नाही, अशी ती प्रथा होती.
अच्छा. तिकडची प्रथा असेल. हं.
मग मी विचार केली की हेच पेंटिंग आपण केलं पाहिजे. तिथं पेंटिंग केलं आणि तिथल्या लोकांना ते आवडलं. आणि मी जेव्हा इंडियामध्ये आलो, दिल्लीमध्ये असंच माझी एक मुलाखत झाली इंडिया टुडे या मॅगझिनबरोबर, तेव्हा ही स्टोरी सांगितली आणि त्याचं मॅगझिन वगैरे नेपाळमध्ये पण ती स्टोरी भरपूर व्हायरल झाली.
गेली तिकडे.
आता म्हणजे त्या पेंटिंगनंतर 2 वर्षांनी ती प्रथा बंद झाली. मी म्हटलं की समाजात किती बदल घडतो आपण असं काम केल्यानंतर.
बरोबर आहे, होतो. नाही, त्याला कोणीतरी वाचा फोडायला लागतं.
हां.
म्हणजे एक तर साहित्य असेल, लेखन असेल किंवा चित्रकला, हे एक माध्यम असं आहे की लोकांना वाचा फोडणारं किंवा एक दिशा बदलणारं साधन आहे.
हो, चित्रकला. हो. हो, प्रथा बंद झाली आणि ज्यांना बनायचं आहे खरंच तेच लोकं बनवू शकतात.
हं, हं.
फोर्सफुली जे होत होतं ते बंद झालं.
हां, म्हणजे स्वइच्छेने कोणाला करायचं असेल तर करू शकतात.